तेलंगणा सरकारनं राज्यातील शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार कोटीचं कर्जमाफी जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत तेलंगणातल्या शेतकऱ्यांचं दोन लाख रुपयांपर्यंतचं कर्ज माफ केलं जाणार आहे. तेलंगणा सरकारच्या या निर्णयानंतर महाराष्ट्रातही शेतकरी कर्जमाफीची चर्चा सुरू झाली आहे. तेलंगणाप्रमाणे महाराष्ट्र सरकारनेही शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशी मागणी शेती प्रश्नावर काम करणाऱ्या संघटनांनी केली आहे. विरोधी पक्ष आणि काँग्रेसनेही राज्याचे राज्यपाल रमेश बैस यांची भेट घेत त्यांना कर्जमाफीचे निवेदन दिले आहे. सरकारनं उद्योगपतीचं दहा लाख कोटीचं कर्ज सरसकट माफ केलं, पण कोणत्याही शेतकऱ्याचं कर्जमाफी केलेलं नाही, असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे. कर्जमाफीच्या मुद्द्यावर बोलताना महाराष्ट्र सरकार शेतकरी कर्जमाफीबाबत सहानुभूतीपूर्वक असल्याचं शिंदे सरकारनं यांनी मंत्र्यानं म्हटलं आहे. त्यामुळे मग महाराष्ट्र सरकारही शेतकऱ्याचं कर्ज माफ करणार का? या संदर्भात काही हालचाली सुरू आहेत का, हे आपण जाणून घेणार आहोत. तर कर्जमाफीचे शासन स्तरावर काय सुरू आहेत ते आधी पाहू. छत्रपती संभा संभाजीनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विशेष सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली. या सभेत शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. या बैठकीत राज्य सरकारनं शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यायला हवी असं जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी म्हटलं. यावर उत्तर देताना छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांनी म्हटले म्हणाले की राज्य सरकार तीन लाखापर्यंतचे थकीत कर्ज माफ करण्याचा विचार करत आहे. या न बैठकीनंतर राज्याचे पणन मंत्री अब्दुल सत्रा सत्तार यांनी माध्यमांशी संवाद साधत कर्जमाफीचे भाष्य केले. सत्तार म्हणाले, कर्जमा कर्जमाफीबाबत आम्ही सरकारकडे विनंती केली आहे. केंद्र सरकारच्या मदतीने आणि राज्य सरकार काही वाटा टाकून तीन लाखापर्यंतचं कर्ज शेतकऱ्याचं कर्ज माफ करू शकते याची माहिती सरकार गोळा करू लागलं आहे आणि सरकार याबद्दल सहानुभूतीपूर्वक दर्शक आहे. शेतकरी कर्जमाफीच्या विषयावर शिंदे गटाचे मंत्र्यांनी प्रतिक्रिया दिली असली तरी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मात्र या विषयावर थेट भाष्य करणं टाळलं. सरकार शेतकऱ्यांना वेगवेगळ्या योजना योजनांच्या माध्यमातून मदत करत असून यापुढे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत कशी मिळेल याची शासन प्रयत्नशील आहे, असं धनंजय मुंडे यांनी म्हटलं. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला अठरापैकी सतरा जागांवर विजय मिळवला आहे. पुढे काही महिन्यामध्येच राज्यात विधानसभा निवडणूक पार पडणार आहे. का शेतकरी कर्जमाफी झाल्याने याचा फायदा या निवडणूक होऊ शकतो अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. दोन हजार आठमध्ये केंद्र सरकारनं सात हजार कोटीचं कर्जमाफी केली होती आणि राज्यात फडणवीस सरकारनं दोन हजार सतरामध्ये चौतीस हजार वीस कोटींची कर्जमाफी केली होती आणि दोन हजार एकोणावीसमध्ये महाविकास आघाडी सरकारनेही कर्जमाफीची योजना राबवली होती. शेतकरी कर्जमाफी किंवा निवडणुकीआधी कर्जमाफीचे आश्वासन हा इतर मुद्द्याच्या तुलनेत निवडणूक यश मिळवून देणारा हुकुमी एक्का मानला जातो. ज्येष्ठ पत्रकार मोहन अटळकर सांगतात की लोकसभा निवडणुकीत शेतकऱ्यांचा कांदा आणि सोयाबीन आणि कापूस उत्पादक नाराजीचा फटका महायुतीला बसला. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या आधी शेतकरी वर्गाची नाराजी दूर करण्यासाठी सरकार कर्जमाफी करू शकतं. मग कर्जमाफी केल्यास सरकारला त्यांच्या निवडणुकीत फायदा होईल का? निवडून आले तर कर्जमाफी करू असं सरकारनं आश्वासन दिलं तर शेतकरी वर्ग महायुतीला मत द्यायला काही याचा विचार करणार नक्कीच करेल. आता शेतकरी स सगज झाला आहे, त्यांनी आश्वासनापेक्षा अंमलबजावणी हवी आहे आणि स सरकारनं कर्जमाफीच्या अंमलबजावणी केली तर कदाचित शेतकरी महायुतीच्या बाजूनं कल दाखवेल असा अटळकर पुढे म्हणाले. सांगतात, कर्जाचा फायदा नेमकं मोठ्या शेतकऱ्यांना होतो की छोट्या शेतकऱ्यांना हा मुद्दा कायम चर्चेत राहिला आहे. दरम्यान कर्जमाफी किती व्यवहार्य असते या प्रश्नाचं उत्तर देताना कृषी तज्ज्ञ डॉक्टर शरद निंबाळकर सांगतात, महाराष्ट्राच्या अल्पभू भूधारक आणि अल्पभूधारक आणि कोरडवाहू शेतकरी पन्नास टक्क्यांहून अधिक आहे. या शेतकऱ्यांना कर्जमाफी गरजेची असते, कारण हे शेतकरी जमीन गहाण ठेवतात आणि नापीक कर्ज बाजारा प बाजरीपणा, पिकांना भाव न मिळणे, त्यामुळे शेतकऱ्याचे उत्पन्न कमी होत असतं. परिणामी याचा जमिनीवरचा बोजा सातत्याने वाढत जातो. त्यामुळे क कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी महत्त्वाची ठरते. मग या महाराष्ट्र सरकारला कर्जमाफीचा निर्णय घेऊ शकतो का? महाराष्ट्रांना आणि राज्याची आर्थिक परिस्थिती बघता केंद्र कर्जमाफीचा निर्णय घेईल अशी शक्यता वाटत नाही, असं मत कृषी अर्थशास्त्रज्ञ अभ्यासक राजेंद्र जाधव व्यक्त करतात. त्यामध्ये त्यांच्या मते कर्जमाफी हा किचकट विषय असतो. कर्जमाफीच्या प्रक्रियेला वेळ लागतो आणि दुसरा पर्याय असतो सरसकट कर्जमाफीचा. पण सरसकट कर्जमाफी द्यायला राज्य सरकारने आर्थिक परिस्थिती नाही आहे. लाडकी बहीण आणि लाडका भाऊ अर्थसंकल्पनातील पुराण्यामागे हजारो कोटीची तरतूद करण्यात आली, त्यातून कर्जमाफीसाठी लागणारे पैसे आहेत, याचा विचार सरकारला करावा लागणार आहे. कर्जमाफी केल्याने नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये वेगळा मेसेज जाण्याची शक्यता असते. नियमित कर्जफेड करणाऱ्या आणि केलेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारनं पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान देण्याचा निर्णय घेतला होता. कर्जमाफी वारंवार होत असेल तर नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान घेण्यापेक्षा कर्ज थकवून कर्जमाफीद्वारे तीन ते चार रुपयाचा फायदा करून करून घेऊ अशी मानसिकता तयार होऊ शकते.
आणि शेतकरी कर्जमाफी हा तात्पुरता उपाय म्हणून त्यातून शेतकरी आत्महत्या थांबत नाही किंवा शेतीतून नफा कमवता येतो हा आश्वासनही हा आत्मविश्वास शेतकऱ्यांना निर्माण होत नाही. त्यामुळे शेतकरी कर्जमाफीशिवाय इतर कोणतेही कोणते पर्याय आहेत ते शेतकऱ्यासाठी दीर्घकालीन फायद्याचे ठरू शकते. शेती तज्ज्ञांनी बोलून बोलण्यातून वेगवेगळे पर्याय समोर येतात ते असे: शेतकऱ्यांना खरीप आणि रब्बी हंब हंगामात पेरणीआधी प्रति हेक्टरी अनुदान किंवा आर्थिक मदत देता येऊ शकते. यांचं स्वरूप कर्जाचं नसून थेट आर्थिक मदतीचं हवं. शेतपिकांच्या हमी भावाला कायद्यानं बंधन असल्यास सरसकट वेगळ्या शेतमालाची हमी भावानं खरेदी होऊ शकते. आणि शेतकऱ्यांना नियमितपणे आणि वेळेत पतपुरवठा मिळायला हवा. शेतमाल विकून फायदा होईल अशा पद्धतीचा बाजारभाव पिकांना मिळायला हवा आणि त्यासाठी तशी धोरणं आखायला हवी. शेतकऱ्याच्या मूलभूत समजना जसे विजेची विजेची उपलब्धता, सिंचनाची सुविधा आणि अधिकाधिक काम व्हायला हवं. कर्जमाफीऐवजी शेतमालाला चांगला भाव आणि खते औषधाच्या किमती नियंत्रण नियंत्रणात असाव्यात अशी शेतकऱ्याच्या भावना असल्याने ते सांगतात. आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी नको, आमच्या शेतकऱ्याची कर्जमाफी नको, ती सरकारची दोन दोन हजाराची मदतही नको, आम्हाला फक्त शेतमालाला भाव हवा आणि कापसाला दहा हजार रुपये आणि सोयाबीनला सात हजार रुपये प्रति क्विंटल असा भाव हवा. याशिवाय खतं औषधाच्या किमती नियंत्रणात असाव्या आणि सरकारनं हे केलं तर कर्जमाफी करण्याची काहीच गरज पडणार नाही. शेत गेल्या दोन तीन वर्षापासून त्यांच्याकडे दीड दीड लाख रुपये पीक कर्ज थकीत आहे. गेल्या वर्षी कापूस कमी झाल्यामुळे पीक कर्जाची पर परतफेड करता आली शकली नाही. सरकारनं कर्जमाफी करावी असं शेतकऱ्याच्या मनात आहे, पण अजून आमचे दुष्काळी अनुदानाचे पैसे आलेले नाही, त्यामुळं कर्जमाफी होईल असं आम्हाला वाटत नाही. पीक विम्याचं सांगायचं म्हणजे गावात काही जणांना भरपूर विमा भेटला तर बहुतेक जणांना काहीच भेटला नाही. सरकारचं हे असंच चालू आहे.